सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी Krishna Andhale अद्यापही फरार आहे. देशमुखांच्या हत्येला सत्याहत्तर दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाहीये. त्याचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. मात्र तरीही आंधळेचा पत्ता अद्याप लागलेला नाहीये. पाहुयात याचबद्दलचा एक रिपोर्ट.
Santosh Deshmukh हत्येतल्या सातव्या आरोपीचं काय झालं? अठ्ठ्याहत्तर दिवसानंतरही Krishna Andhale फरार. कृष्णा आंधळेच्या घातपाताचा संशय. Santosh Deshmukh हत्येतला सातवा आरोपी Krishna Andhale अजूनही पोलीस आणि सीआयडीला सापडत नाहीये. पोलीस आणि सीआयडी जंगजंग पछाडतायत, पण Krishna Andhale हाती लागत नसल्यानं पोलीस यंत्रणेचं अपयश ठळकपणे अधोरेखित होतंय. एक आरोपी मोकाट फिरतोय, तो पोलिसांना कसा सापडत नाही असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले बहात्तर दिवस आपल्याला सापडत नाहीये, ह्याच्यावर माझा विश्वासच नाहीये. आणि मी अनेक वेळा एस पी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी या प्रकरणात कृष्णासोबत घातपात झाल्याचा संशय व्यक्त केलाय.
सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतोय, सत्ताधारी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज एक आरोपी या Maharashtra च्या पोलिसांना सापडत नाही. हे Maharashtra पोलिसांचं दुर्दैव आहे ना. आणि हे सापडू शकत नाही असं होऊच शकत नाही, सापडवला जात नाही तर त्याचं काही झालं बरं वाईट ते सुद्धा तपासलं पाहिजे ना सरकारने.
कृष्णा आंधळेच्या घातपाताबाबत विरोधकांसोबत सत्ताधाऱ्यांना देखील संशय. पोलीस तपासावर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी साशंकता व्यक्त केली. Krishna Andhale खरोखरच फरार आहे का असा सवाल शिरसाटांनी विचारलाय.
गेल्या तीन महिन्यापासून एखादा आरोपी या भारतातून बाहेर गेला आहे का, त्याचा खून झाला आहे का, तो कुठं खरोखर फरार आहे, याबाबत पोलिसांनी सिरियसली पाहिलं पाहिजे की कारण इतक्या पोलिसाच्या टीम जाऊ जाऊनसुद्धा जर तो आरोपी सापडत नसेल तर त्याच्यावर शंका घ्यायला वाव आहे.
कृष्णा आंधळेच्या अस्तित्वावर आमदार संदीप क्षीरसागर यांनीही प्रश्न उपस्थित केला होता. पोलिसांच्या वेगवेगळ्या यंत्रणा शोध घेऊन सुद्धा अठ्ठ्याहत्तर दिवस एक आरोपी सापडत नाही, त्यामुळे Krishna Andhale हा विषय पोलिसांनी सोडून दिलाय का असं सामान्यांकडून विचारलं जात आहे. संभाजीनगरहून विशाल करोळेसह विकास माने, zee चोवीस तास, बीड.